आपण या ठिकाणी बोल आहोत या ठिकाणी या रस्त्याचा प्रश्नासाठी माझं तो ते पत्र होतो पाचवा सहावा अनुभव नाही त्या पाचव्या सहाव्या प्रत्येक वेळेला यांचे आपल्याला आश्वासन मिळतात आणि आश्वासन मिळाल्यानंतर परत यांची कोणतीही कारवाई होत नाही अगदीच इथं बसून बघण्यासारखी परिस्थिती आहे या कोपऱ्यावरचा मी आला जो आहे तो मेगा आयोवाले म्हणत आहेत की त्यांनी करावा आणि तिकडचे म्हणत म्हणतात है की हेनी करावं त्या ह्याच्यात आज तिथं यात्रा कालावधीमध्ये हो बऱ्यापैकी पाच दहा लोक तरी मागे पडले असतील पण हे आपलं गावाचं गावाच उघसखोर हे नसताना विनाकारण हे आसूबाजूच्या सर्व लोकांना हे भोगावं लागत आहे आमचा ग्रामस्थांचा पूर्णतः रस्ता रुंदी करण्याला पाठिंबा आहे मागच्या वेळेला ज्यावेळेला आमची काही नागरिक किंवा मुलं उपोषणा बसली होती त्यावेळेला आपण या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही आणि त्यावेळेला आश्वासनासाठी खातर तहसीलदारांनी त्यांचे जे डंपर जप्त केले होते की त्यांनी जे कुठं उत्खनन केलं होतं म्हणून जप्त केले होते हे आपल्या आंदोलन थांबवायसाठी त्यांचे डंपर देखील सोडण्यात आले व त्यांना सांगितलं की लगेच या रस्ता चालू करा म्हणून पण प्रत्यक्षात त्यांनी हा रस्ता चालू केला नाही नुसती आश्वासन दिली असं हे बेजबाबदार मेगा मेगा इंजिनिअरिंग कंपनी आहे त्यांना याचं काही पण नाही आहे त्याचबरोबर रस्ता रुंदीकरण आहे ते गावठाणमधलं राहिलेलं आहे गावठाणमधलं राहिलेलं असताना आमचा ग्रामस्थांचं एवढंच म्हणणं आहे की जे काही गावठाणमधले जे दुकानदार असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांची गरज किंवा काय जातील तर त्यांना त्याची नुकसान नुकसा भरपाई मिळाली पाहिजे नुकसानही भरपाई मिळून नंतर रस्ता रुंदीकरण व्हायला पाहिजे आणि तुम्ही रुंदीकरण केलंय प्रत्येक ठिकाणी आले झाले नाले झाले आज पुस्ते गाव मध्येच काम झाले नाहीत आज पब्लिक स्कूल पर्यंत हे ते आज शिवागिरी मंदिरापर्यंत दोन्ही नाले, मोठे आहे चांगली असताना चारी बाजूला ओढे असताना जर आपल्या गावात पाणी तुंबत असेल किंवा एखाद्या दुकानदाराच्या जर जा पाणी जात असेल तर आपल्या सहा फार मोठे बाब आहे तर माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की मेगा इंजिनिअरिंग असो भूमी अभिलेख असो किंवा याच रस्ते विकास महामंडळ असो यांनी सर्वांनी एकत्र बसा आणि एक या गांजे आम्हाला आज आम्हाला पूर्ण इथं सर्व तर आम्ही स्वतः आम्हाला वैयक्तिक आश्वासन नको इथं त्यांनी माईक वर सांगावं माईक वर सांगून लेखी आम्हाला त्याप्रमाणे कारवाई नाही झाली तर आम्ही साहेब पोहोच साहेब तुम्हाला सांगतो इथनं पुढचं आमचं आंदोलनही असत सत्याग्रहशिवाय पर्याय नसणार आहे आम्हाला आम्हाला यानंतर यांचे कार्यालय फोडावे लागतील त्यानंतर आम्हाला त्या शब्द पर्याय राहावे लागणार कारण हे माझं साहू साखो आंदोलन आहे अण्णासाहेबात अण्णासाहेब माझं किती आंदोलन आहे तुम्ही माझे तिसरे चौथं आंदोलन तुम्ही माझ्याबरोबर आहात आज किती वेळेला त्यांनी आश्वासन दिले किती वेळेला त्यांनी हे केले प्रत्यक्षात काम कुठलंही चालू नाही आज जर का नालं नाल्याचे परविष करून पसून पर दे सेवागिरी मंदिरापर्यंत आणि रस्ता अबुंदी करत आणि ज्यांचं बाधित होते आहे बाधित असणारांचा कुणाचाही त्याला विरोध नाही बाधित असणारांचा कोणाचाही त्यांना विरोध नाही पण त्यांचं ना जे काही नुकसान होतंय त्याला त्यांना मोबदला मिळाला पाहिजे या मताचे आम्ही सर्व ग्रामस्थ सहमृी आज मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की जे कोणी या ठिकाणी उपस्थित असतील अधिकारी असतील त्यांची त्यांनी मेम मांडायचं आहे या ठिकाणी जवळजवळ दोन वर्षापूर्वी आपण आपल्याला मेगा हायवे कंपनीनं उमेहा बीक एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचं चलन भरलेलं आहे चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये चरणी भरलेलं आहे की त्याच्यामुळं रस्त्याचं मोजणी करून मिळाली किंवा नाही कारण मेगा हायवेवाले आम्हाला सांगतायत की आम्हाला मोजणी करून मिळालेली नाही पैसे भरून देखील कोण आहे भूमिहाभिलेखच कोण आहे भूमि अभिलेख विभाग

दोन मिनिटांच्या मी सांगतो मी बोलतो आमच्याकडे मोजणी फी भरलेली आहे मोजणी तारीख फी काढलेली आहे आपण तीन तारीख तीन तारखेपासून आपण हातीच आपण देतो त्या तुमच्या कंपनीची पण साहेब आहे त्यांना देतो नाही नाही दबाव वगैरे काही नाही कंपनीचे लोक येतील त्याला तिथं अडचणता येईल त्यावर त्याने आम्हाला काय या या ठिकाणी या साहेबांनी आपल्याला भूमिलेचा साहेब साहेबांनी आश्वासन असं दिलेलं आहे की दिले तीन तीन तारखेपर्यंत आपल्याला दोन तीन तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येक ठिकाणचे स्पॉट्स दाखवतील आणि त्याप्रमाणे काम चालू होईल तीन हायवे प्रतिनिधी मेगा इंजिनिअर कंपनीचा मेगा इंजिनिअर कंपनीचा